अगोदर मी मारतो मग विचारतो की झालं काय होतं. दरवर्षी 130 ते 140 असे गुन्हे घडतात. जो आपला पॉस्को कायदा आहे तो भारताने 14 नोव्हेंबर 2012ला लागू केला.
हं. हं.
काही लोक तर फॉस्को बिस्को काही पण म्हणतात, म्हणजे नाही का त्याच्याविषयी काही कोणाला माहितीच नाही की या गुन्हेगारांना शिक्षा काय झाली पाहिजे.
हो. हं.
जेव्हा मला स्ट्रेचरमध्ये ॲम्ब्युलन्समधनं बाहेर काढला होता.
हं.
एवढ्याशा छोट्याशा चिठ्ठीमुळे माझी कॉपी पकडली, तर माझ्याजवळ सगळं मी त्यांना काढून दिले की हे सगळं लावा.
कधी रडायचंय पण रडायलाच येत नाही म्हणून कांदा समोर ठेवून असं कट करत ॲक्टिंग केली का रडायची? हो, हो. स्त्रीलिंग पुल्लिंग होते, पुल्लिंग स्त्रीलिंग होते. मराठीचा क्लासिक सिनेमा आहे. नमस्कार मंडळी, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या कलारंजन या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्या मराठी सिनेसृष्टीमध्ये अनेक चित्रपट असतात, पण त्या चित्रपटांमध्ये ते चित्रपट फक्त मनोरंजनाचं साधन नसतात, तर काही चित्रपट असे असतात जे आपल्या समाजाला विचार करण्यासाठी भाग पाडतात. आणि तसाच एक नवा कोरा चित्रपट तुम्हा सर्वांच्या भेटीला येतोय, तो म्हणजे पोस्को 307, पोस्को 307. आणि त्या चित्रपटाची कलाकार मंडळी आपल्या सोबत आहे. तुम्हा सर्वांचं न्यूज अनकटमध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्यासोबत दिव्या आहे, आपल्यासोबत शशीर सर आहेत आणि आपल्यासोबत रजत सर आहेत. नमस्कार.
नो.
बरं, तर सुरुवातीला मी विचारण्यापेक्षा तुम्हीच सर्वांनी सांगा की तुमचं जे पात्र आहे चित्रपटामध्ये काय आहे? दिव्या.
ओके. तर माझा ॲक्चुअली मी एक पत्रकार आहे. काही गोष्टी घडतात. जसं माझं काम एवढंच आहे, की मी त्या जनतेपर्यंत पोहोचवते बेसिकली.
हं, हं.
ह्याचं सोल्युशन काढते.
म्हणजे तू दोघांमधली सूत्रधार आहेस आपण असं म्हणूयात.
हो. हो, असं बोलू शकता. तुम्ही पण पत्रकार आहात.
<chuckles> हो, म्हणूनच.
<chuckles> मी पण तेच केलंय. <chuckles> हो, रिलेट होतंय.
<chuckles> म्हणजे रिलेट होतंय मला ते अगदी. <chuckles> हं. ठोसर सर तुमचं.
हां, चित्रपटामध्ये जे 5 लीड आहेत त्याच्यामध्ये मी एक आहे.
हं.
माझं कॅरेक्टर असं दाखवलं आहे की माझा भाऊ जे आज्ञा देतो ते मी पाळतो आणि माझं वेगळेपण असं आहे की अगोदर मी मारतो मग विचारतो की झालं काय होतं. <laughs> हां, Yes yes.
म्हणजे स्पॉन्टेनियस तुम्ही एकदम तसे करता. Okay, Rajat sir.
मी थर्ड लीड हिरो आहे.
हं.
मी स्ट्रिक्ट पण दाखवलं, न बोलणारा माणूस दाखवलं आहे, पण माझी जी बहीण दाखवली बारकी, ती माझी लाडाची बहीण दाखवलेली आणि त्याच्यासाठी मी पुढं पुढं चालतो त्यासाठीच, म्हणून मला ते आवड आहे.
हं. हं. हं, हं, हं. बरं, आता चित्रपट जे आत्ता जी मी सुरुवात केली की कलारंजन म्हणजे फक्त कलाक्षेत्र नाही, हा एक चित्रपट असा आहे जो आपण एकदम सेन्सिटिव्ह टॉपिक आहे.
हं.
किती जणांना तुमच्यापैकी मूव्ही साइन करायच्या आधी पॉस्को हा शब्द माहीत होता?
<chuckles> नाही, डेफिनेटली नाही.
नाही, डेफिनेटली नाही.
मला पण नव्हतं माहिती. मला म्हणजे अचानकच घडलं हे सिच्युएशन.
हं.
त्यावेळेस मी ॲक्चुअली लहान होते.
नाही,
हो.
हां.
मला माहिती होता तो शब्द आणि तो कायदा एक्झॅक्ट काय ते माहिती नव्हतं, पण
हां.
हं, हं.
हां.
एवढं माहिती होतं की चिल्ड्रन्सवरती जर का काय अब्यूज झाला तर त्या कायद्यानुसार त्याला शिक्षा दिली जाते.
ते शब्द
हं.
ऐकून होता, पण जसं आम्हाला ॲक्ट करायला लावत, त्यानंतर आम्हाला कळालं की बाबा ॲक्च्युअल हा वस्तू काही आहे.
आणि मला माझ्या आई-वडिलांकडनं कळलं, की हे बेसिकली असं-असं आहे.
हं, हं, हं. कारण हा असा कायदा, आपण कलाकार आहोत, आपण या इंडस्ट्रीमध्ये काम करतोय, आपल्यालाच माहीत नाही तर तो सामान्य लोकांना कसं माहीत असेल.
हो.
म्हणूनच हा चित्रपट प्रेक्षकांसाठी बघण्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहे हे तुम्ही सगळ्यांनी सांगितलं तर खरंच बरं होईल.
Yes.
POSCO हा जो ॲक्ट आहे त्याबद्दल बेसिकली तुम्ही काय सांगाल सर?
ॲक्चुअली कसं आहे, आपल्या भारतामध्ये आहे ना, दरवर्षी 130 ते 140 असे गुन्हे घडतात.
हं.
हे खूप चिंतेचा विषय आहे खरं तर. हे आपल्याबरोबर घडत नाही म्हणून आपल्याला तो इतका संवेदनशील नाही वाटत.
हं.
आपण वाटतं की अरे हा त्याच्याबरोबर झालं, याच्याबरोबर झालं, त्यामुळे आपण एवढं ते मनात घेत नाही. पण ज्या फॅमिलीबरोबर हे घडतं ते ॲक्च्युली काय फेस करतात हे या चित्रपटात दाखवलेलं आहे.
हं, हं, हं. हं.
दुसरी गोष्ट अशी की <clears throat> जो आपला पॉस्को कायदा आहे तो भारताने 14 नोव्हेंबर 2012ला लागू केला आणि त्याच्या अंतर्गत काहीतरी 24 तासाच्या आतमध्ये त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे असा कायदा सांगतो.
हं. 12. हं. हं, हं. हं.
पण ॲक्च्युअलमध्ये ते होते का? नाही होते.
अर्थातच नाही. हं.
तर अशा विषयाला घेऊन स्वरूप सर चित्रपट बनवत होते आणि माझी इच्छा होती की याच्यामध्ये एखादा छोटासा रोल असेल माझा कदाचित, पण नशिबाने खूप मोठा रोल दिला मला याच्यामध्ये आणि होप मी छान केला असेल तो ऑडियन्स पाहिल्याच्या नंतर मला त्याची प्रतिक्रिया मिळेलच.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. नक्कीच, नक्कीच.
विशेष म्हणजे मी स्वरूप सरांचे याच्यासाठी आभार मानेल की पॉस्को या शब्दावरती प्रकाश ज्योत त्यांनी ठेवली की ॲटलिस्ट तो चित्रपटचा ट्रेलर पाहणारा पण तो पॉस्को काय आहे ते सर्च करेल आणि त्याला त्याच्याविषयी माहिती मिळेल.
त्यांनी हं, हं, हं. हं. नाही, आता आपण या शब्दाला इतकं हायलाइट करतोय, पण अर्थात तो जो शब्द आहे तो पॉस्को नसून पॉक्सो आहे हे
Yes yes yes
exactly.
सुद्धा लोकांना माहीत नाहीये.
yes yes.
Yes.
आणि मी जेव्हा चित्रपटाचं नाव ऐकलं, मी असं झालं की नाही चुकीचं आहे, पॉक्सो नाव आहे.
<chuckles> हो.
नंतर मला समजलं की नाही ते खरंच तुम्ही
Yes yes.
हो.
काय म्हणतात पर्पजफुली तुम्ही ते केलं आहे.
Purposeful, yes.
हां, हां.
POCSO protection of child sexual offences act
Yes yes.
exactly.
2012, बरोबर?
एक्झॅक्टली.
हो हो हो.
हं.
बरोबर.
ही जी कॉन्सेप्ट होती, आता स्वरूप सर तर नाही आहेत, पण त्यांच्यावरून तुम्ही कोणी सांगाल की का शब्द ठेवला?
हां हां, मी सांगू शकतो की स्वरूप सरांना मी हा प्रश्न विचारला होता, जसं तुम्ही हा विचारताय मला, तेव्हा त्यांनी काय सांगितलं की आपण या ॲक्ट विषयी ज्यावेळेस लोकांना विचारतो तर ते पॉक्सको न म्हणता पॉस्को असं म्हणतात.
हं, हं, हं. हं. पॉस्कोच म्हणतात.
काही लोक तर फॉस्को बिस्को काही पण म्हणतात, म्हणजे नाही का त्याच्याविषयी काही कोणाला माहितीच नाही.
हो. हं.
तर जे मोस्टली उच्चारला जातो या ॲक्टसाठी तर तो आहे पॉस्को.
हं.
मग सामान्य जनतेला कळावं की हे ह्याच्याविषयी आहे म्हणून त्यांनी त्याचं नाव पॉस्को ठेवलंय.
हं, बरोबर. हं, हं. हं. हा इतका संवेदनशील विषय आहे, कारण खरं तर आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये असं एखादा इन्सिडेंट घडणं गरजेचं नाहीये. तुम्ही जेव्हा अभिनय करत होता, पण जेव्हा आपण समोर अशी कोणतीतरी गोष्ट घडतोय असं बघतो, कारण तेव्हाच मनामध्ये अशी भावना येते की काय आहे हे? तसं तुम्हाला अभिनय करताना असा कोणता प्रसंग घडलाय का सर?
Yes yes.
हा म्हणजे ॲक्च्युअलमध्ये आता फिल्म इंडस्ट्रीमध्ये लोकं इमोशन्सचा पिक्चर काढतात, ड्रामा काढतात, पॉलिटिक्स रिगार्ड काढतात.
हं.
पण आम्ही हा जे चित्रपट काढलेला आहे म्हणजे हा अशा विषयावर काढला आहे की ज्या घडत आहे लोकं त्यावरती लक्ष देतच नाही आहे. तर आम्ही ते सर्व बघून पॉईंट आऊट करून हा ॲक्ट काढलेला आहे पॉस्को म्हणून. आणि त्याच्यामध्ये आम्हाला स्वरूप सराला thanks म्हणतात आम्ही की आम्हाला त्यांनी लीड करायला लावलं आहे.
हं.
आणि महाभारतासारखं त्यांनी गोष्ट दाखवलेली की न मारता न का करता ती गोष्ट कशी घडावी आणि लोकांना समोरच्यांना कशी सजा भेटावी.
हं, हं.
तर हे आम्हाला अत्यंत चांगलं वाटलेलं आहे. लोकांनी हे जरूर पाहावं की हा पॉस्को म्हणजे काय आहे.
हं, हं.
पॉलिटिक्स वगैरे ते ते तर चालत राहतं, पण ही वस्तू जी पाहिली मग लोकांना कळेल का बाबा ह्याच्या पुढं ही वस्तू नाही व्हायला पाहिजे.
चालतच राहतं, बरोबर. हं, हं.
जे विचार करतील ते पण घाबरतील की हा पॉस्को ॲक्ट म्हणजे काय आहे.
म्हणजे चित्रपट बघितला. कारण मी ट्रेलर पाहिला, त्यामध्ये एक डायलॉग जो मला फार आवडला, की महाभारत जेव्हा घडलं त्यावेळेस कृष्ण सुदर्शन चक्राचा वापर करू शकत होता. पण त्याला दाखवायचं होतं, की अन्यायाविरुद्ध नेहमी न्याय होतोच. तेच तुम्हाला चित्रपटातून दाखवायचं आहे.
Yes, yes.
ते कशा पद्धतीने तुम्ही दाखवलं फक्त थोडक्यात सांगा?
Yes, yes.
आम्ही जे पण काय म्हणजे जो तुमचा पहिला प्रश्न होता काय ते की तुम्हाला ते कितपत मनाला लागलं ज्यावेळेस तुम्ही तो चित्रपट करत होते त्यावेळी,
हं. हं, हं.
त्याच्यानंतरचे जे सीन झाले ना, म्हणजे की काही इमोशनल सीन असतील, काही ट्रेलरमध्ये पण कट्स आहेत की मी रडतोय, कानाखाली वगैरे मारतोय, तर ते ॲक्च्युअलमध्ये तसं मला वाटत होतं की आपल्या जवळच्या व्यक्तीबरोबर ते असं काहीतरी घडले जिला आपण जीवापाड प्रेम करतोय, आणि ते ॲक्च्युअल ते फील करून मी तो ॲक्ट केलाय, तो छान झालाय मे बी.
हं. हं. हं.
आता त्याच्याविषयी मी छान झालाय असं नाही म्हणू शकत, ते ऑडियन्स समजू शकतं.
नाही झालं. हं. हं, हं, हं.
तर ते त्याच्यानंतरचं रिॲक्शन होतं, म्हणजे तसं घडल्याच्या नंतरचं.
हं, हं. त्या गोष्टी तुम्ही स्वतःहून फील केल्या आणि ह्याच गोष्टी जेव्हा आपण समाजापर्यंत पोहोचवतो, ते मधलं म्हणजे पत्रकार.
येस.
तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
पत्रकार. मी जेव्हा जसं ह्यांनी सांगितलं, बहिणीवरती जेव्हा अत्याचार होतो, तेव्हा मला असं वाटत होतं, की यार माझ्या बहिणीबरोबर हे घडलेलं आहे. ते पूर्ण मी त्या डीप सीनमध्ये घुसले होते ॲक्चुअली.
हं, हं.
ते पूर्ण रिअल वाटत होतं आणि मला असं होत होतं, की नाही ह्या गोष्टीला न्याय भेटलंच पाहिजे. आतूनच ते फीलिंग येत होती मला, की ह्याचं सोल्युशन काढायलाच पाहिजे.
हं, हं, हं.
ते एकदम रिअल वाटत होतं आणि स्वरूप सरांना खरंच खूप खूप thank you. त्यांनी मला संधी दिली.
हं.
मेन लीड रोल म्हटलं तर ते खूपच <chuckles> नर्व्हसनेस होतं पहिले स्टार्टिंगला, पण नंतर हळूहळू ॲडजस्ट झालं.
हं.
सगळे फ्रेंडली होते. हां, <chuckles> सगळे फ्रेंड म्हणजे असं घराचं वातावरण वाटत, असं वेगळं काही वाटतच नव्हतं सेटवरती.
हां. हं, हं. कारण खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे.
हो.
तुझं वय खरंच खूप कमी आहे आणि त्या वयामध्ये तुला इतकी मोठी संधी मिळाली आहे. मग तुझ्यासाठी काय चॅलेंजिंग होतं?
हो.
पत्रकारचा रोल ॲक्चुअली.
ओके.
कारण एक्सपिरियन्स नव्हता आणि बेसिकली ते कॉन्सेप्ट नव्हतं, कम्युनिकेशन कसं बोलायचं, काय बोलायचं ते पण नव्हतं माहीत.
हं, हं, हं.
म्हणजे डायरेक्टली स्क्रिप्ट आली आणि म्हटलं की पत्रकारचा रोल आहे, तुला हे करायचं आहे. पूर्ण रात्रभर मी प्रॅक्टिस केली. म्हटलं ओके, हे करायचं हे करायचं.
हां, हां.
म्हणजे काय काय कॅरेक्टर्स आहे ते मी बोलू नाही शकत, बट त्यांच्यासमोर जाऊन ते इंटरव्ह्यू घेणं, सगळ्या गोष्टी जसं तुम्ही करताय सेम, थोडंसं डिफिकल्ट होतं, बट झालं.
हं, हं. हां, हां, हां. ओके, म्हणजे तू चांगला होमवर्क केलेला आधी.
हो, पूर्ण होमवर्क केलं होतं मी रात्रभर.
हां, हां.
हो.
सर, तुमच्याकडनं मला एक गोष्ट समजली की तुम्ही आणि स्वरूप सर शाळेपासूनचे मित्र आहात. तर काय वेगळ्या आठवणी होत्या ज्या तुम्हाला आत्ता कामी आल्या?
हो, हो. मला स्वरूप सरांनी म्हटलं की एक पिक्चर आहे, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, तू ये, तुला भेटून बोलतो मी. मग तेव्हा ते ऑडिशन चालू होता. तर मी गेलो, ऑडिशन देऊन देऊन आतमध्ये गेलो. ते मला स्क्रिप्ट दिली होती सरांनी, ते स्क्रिप्ट बोललो मी.
हं.
मग त्यानंतर त्यांनी मला एक कॅरेक्टर म्हणून घेतलेलं त्यांनी. तो म्हटलं की जो रिअल लाईफमध्ये मी तुला पाहिलेलं आहे शाळेमध्ये, तो असा मारणारा होता, भांडणं करणारा होता, आता तेच रोल तुलाही पिक्चरमध्ये करायचं आहे.
हां. हं, हं.
हे घे गन आणि तू शार्प शूटर म्हणून ह्याच्यामध्ये तुला दाखवतो मी म्हणून.
हं, हं, हं.
तर मला ते खूप चांगलं वाटलं की स्वरूप भावानी म्हणजे जे मला बघितलेला होता, तर त्यांनी ते पिक्चरमध्ये ते घडवून आणण्यासाठी मला घेऊन आलं समोर, की तू ये आता, तू रिअल लाईफमध्ये कर.
हं. हं, हं, हं. ओके. सर, तुम्हाला काय चॅलेंजेस वाटले? काय अभ्यास केलेला?
हां, या चित्रपटाची कास्टिंग म्हणजे असं होतं की हा जो ग्रुप आहे ना, यांची खूप मे बी एक महिनाभर यांची प्रॅक्टिस चालली होती.
हं.
आणि जो माझं कॅरेक्टर करत होता ना मुलगा, तो एक्सपायर झाला.
हं. ओह!
तर मग ॲक्सिडेंटली मला कॉल आला की उद्या शूट आहे आणि येस, म्हणजे मे बी तो 3 दिवस अगोदर वगैरे काहीतरी एक्सपायर झाला असेल.
हं. शूटच्या दिवशी डायरेक्ट. ओके.
त्याच्यासाठी सरांनी खूप मोठी कास्ट पाहिली होती रिप्लेसमेंट म्हणून, पण त्याचे काहीतरी डेट्स वगैरे मॅनेज नाही झाले म्हणून ही संधी मला मिळाली.
हं.
आता सेटवरती जाऊस तर मला माहिती नव्हतं की माझा रोल काय आहे किंवा किती मोठा आहे, किती सीन आहे, त्याच्याविषयी मला जास्त काही माहितीच नव्हतं. हां, एवढं माहिती होतं की जर का मला कॉल केला आहे अमित तावरे सरांनी, म्हणजे ज्यांनी रेफरन्स दिला होता माझा, तर ते काहीतरी चांगलंच बघतील, एवढं मला माहिती होतं.
हं, हं, हं. हं. हं.
मग सेटवरती गेल्याच्या नंतर कळालं की हा ॲक्च्युली लीड रोल आहे.
ओके.
हां, आणि जसं मग मी ती स्क्रिप्ट सेटवरती वाचायला चालू केली, म्हणजे जसं मला फ्री टाईम मिळतो त्याच्यामध्ये स्टडी करायला चालू केली.
हं.
हा टास्क हाच होता की माझ्यासाठी की हे सगळे प्रिपेअर आहेत, जे माझ्यासोबतचे सगळे आहेत, आणि मला सरप्राईज आहे.
हं, हं. आणि तुम्ही नवखे. हां, हां, हां.
<chuckles> आणि हे पण महत्त्वाचं होतं की ह्यांच्या सगळ्यांना पण मला मॅच होणं गरजेचं होतं.
बरोबर. हं, हं, हं.
असं पण नव्हतं की नाही का की मी कमी पडलो असतो ना तर मग मे बी तो सीन तेवढा छान नसता झाला.
हं, हं.
तर माझा प्रयत्न हाच होता की मी यांच्यासोबत राहावं, की म्हणजे वरती जाण्याचा तर विचारच येत नव्हता, पण असं वाटतं की ॲटलिस्ट यांच्यासोबत राहावं.
बरोबर. हं. हं, हं, हं.
म्हणजे मे बी आपण ॲक्टिंग करताना आपल्याला वाटतं ना आपण सगळ्यात बेस्ट असलं पाहिजे.
हं.
त्या त्या चित्रपटाच्या वेळी मला असं नाही वाटलं. मला असं वाटलं की लेवलमध्ये असावं मी या चित्रपटामध्ये.
हं. हं. बरोबर आहे. कारण आत्ता जर आपण आपण पाहिलं, की देशामध्ये जवळपास 53% असे अब्यूज होतात, असे लैंगिक अत्याचार होतात आणि त्यामधले 50% जे ते मुलं आहेत. कारण ही खूप मोठी गोष्ट आहे जी प्रेक्षकांपर्यंत नाही पोहोचली अजून आणि ती तुमच्या चित्रपटातून जाणार आहे.
Yes.
तर काय संदेश आहे तुमच्या चित्रपटाकडून?
ॲक्चुअली हा एकच संदेश मी बोलेल की हे तुम्ही असं फील नका करू की एखादा चित्रपट आहे किंवा हा हे असं आहे, इकडं घडतं तिकडं घडतं, याला एवढं लाईटली घेऊ नका.
हं.
असं समजा की आपल्याच घरामध्ये आपल्याच जवळच्या व्यक्तीबरोबर ते असा एखादा प्रसंग घडला
हं, हं, हं.
तेव्हा आपली रिॲक्शन काय असेल, आपण तो असं सोडून देईल का त्याच्या तळाशी जाईल.
हं. हं.
तर या चित्रपटाच्या माध्यमातून एक हे दाखवलेलं आहे की या गुन्हेगारांना शिक्षा काय झाली पाहिजे.
हं. ओके.
तर ॲटलिस्ट ती शिक्षा काय असली पाहिजे, हे आम्ही जी दिलेली शिक्षा,
हं, हं, हं.
आमची इच्छा आहे की प्रत्येकाने ती शिक्षा द्यावी, तर ॲटलिस्ट ती शिक्षा काय आहे ते पाहण्यासाठी तरी थिएटरमध्ये जावं लोकांनी.
हं. म्हणजे नवीन शिक्षा आहे जी तुमच्या चित्रपटातून दाखवली आहे.
Yes yes yes.
ओके. आणि सर, तुम्ही जे म्हणत होता, की जो आपला जो चित्रपट आहे, तर त्यामध्ये लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचलेली नाहीये आणि ती तुम्ही दाखवताय. मग यामध्ये काही एज लिमिट्स असतात, की नाही आपण नाही बघू शकत. मग हा चित्रपट आपण संपूर्ण कुटुंबासोबत बघण्यासारखा आहे का?
नाही, एज लिमिट नाही आहे त्यात, फ्रेंडली आहे आणि फॅमिली फिल्म बनवली महत्त्वाची.
हं.
तर लहान मुलापासून तर वयस्करपर्यंत डेफिनेटली येऊन बघावे की बाबा ह्याच्यामध्ये काय आहे आणि काय गोष्ट आहे.
कारण असा चित्रपट बनवताना आता तुमच्यासोबत चाइल्ड ॲक्ट्रेस होती. मग पहिला चॅलेंज होतो, की तिला समजवणं, की तू कशामध्ये तू अभिनय करतीयेस, ते तुमच्यासाठी कसं चॅलेंजिंग होतं?
बरोबर बरोबर. ॲक्च्युली असं होतं की ते सीन ॲक्च्युली तिच्याकडून करून घेतलेले आहे, म्हणजे तसं काहीच घडलेलं नाही.
गीता.
जे ॲक्च्युअल सीनमध्ये असं काहीच घडलं नाही. ते ॲझ्युम करण्यासारखे सीन आहेत की असं काहीतरी घडलं असेल, असं काहीतरी झालं असेल.
तिला आम्ही कसं ऑन स्पॉट असं सांगितलं होतं, की "हां, तुला हे करायचंय, ठीक आहे, तू हे कर, ह्याच्याबरोबर खेळ, तसं कर, तसं कर."
हं.
तिला काहीच नव्हतं माहिती. ती पूर्णपणे म्हणजे लहान होती, इन शॉर्ट खूपच लहान होती.
हां, हां, हां.
तिच्या घरच्यांना त्याची कल्पना होती
हां, कल्पना होती, पण तिला नव्हती.
हं.
तिला एवढं नॉलेज नव्हतं.
आणि तो सीन आम्ही चित्रित केलेला
हां.
हो.
नाही किंवा तो असा काहीच प्रसंग त्याच्यामध्ये शूट झालेला नाही.
हां.
हं, हं, हं.
फक्त ती अशी घटना कानावरती येते म्हणून आम्ही ते जपलेलं आहे की जे लहान बाळ आहे त्याच्यावरती पण असं काहीतरी हे नाही व्हावं म्हणजे त्याचं.
हं, हं, हं. हं, हं.
जे काही केलं तिने एकदम नॅचरली केलेलं आहे, पूर्णपणे.
म्हणजे तुम्ही पण तिच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकला आहेत.
हो, आम्ही सगळे म्हणजे तिला हेल्प करायचो प्रत्येक गोष्टींना. शशी, रजत, आम्ही तिला हेल्प करायचो, की हां, तुला असं करायचंय.
हां. ओके.
ती गोड, खूप गोड मुलगी आहे.
हं, हं, हं.
<chuckles>
हं. बरं आता आलाच आहे तर तुम्ही सगळ्यांनी एकमेकांबद्दल एक-एक कोणता तरी स्पेशल अशी गोष्ट सांगा जी तुम्ही शिकलात या सगळ्या दरम्यान.
मी शशीबद्दलच बोलतो.
तू सांग.
<laughs>
<chuckles> बोल, बोल.
जेवढा जेवढा तो मारकू आणि हा दाखवला माणूस दाखवला, तेवढा तो फ्रेंडली पण होता.
हं. हं.
जेव्हा मला स्ट्रेचरमध्ये ॲम्ब्युलन्समधनं बाहेर काढला होता, तर तो रडायचा सीन होता.
हं. हं.
त्यामधनं हा छातीवरती डोकं लावून आणि जोरजोरात हसत होता आणि मला गुदगुल्या करत होता. मी म्हटलं, "अरे भाऊ तू रड."
नाही, ॲक्चुअली त्यावेळी अँगल नव्हता माझ्यावरती,
<chuckles>
हां, हां, हां.
त्याच्यामुळे मी ते करत होतो. तर त्याला ते नाही म्हणजे ह्याचा पहिला चित्रपट असल्यामुळे त्याला ॲक्शन म्हटलं की त्याला वाटायचं की हा आपल्यावरती कॅमेरा लागलाय आणि तो प्रत्येक सीनमध्ये पूर्णपणे 100% द्यायचा.
हं, हं, हं.
आतमध्ये जाऊसपर्यंत मी कसं तरी कंट्रोल केलं, कंट्रोल केलं, पण हा पूर्णपणे आतमध्ये जाऊसपर्यंत मला हसवत होता, मला हसवत होता.
<chuckles>
म्हटलं, "अरे बाबा मी मेलेला माणूस आहे, कुठं मला हसवतो तू आता?"
नाही, नाही. ते ॲक्चुअली तो कॅमेरा नसल्यामुळे ती चालली होती बाजूची, ती
आणि आमचं एक
हं, हं, हं.
धमाल होती ती.
एवढं सीरियस सीन होता, त्याच्यामध्ये माझा डायलॉग होता विचार कर.
हां.
हां.
सगळे एवढे हसत होते कारण मला तेवढा एक शब्द बोलता येत नव्हता तेव्हा, कारण एवढं शुद्ध मराठी तेव्हा नव्हती माझी, परफेक्ट नव्हती.
अ. हं, हं, हं.
त्यामुळे मी असं विचार कर, <chuckles> तुम्ही सगळे शांत डोक्याने विचार कर असं.
<chuckles> पण त्यावेळेस कोणी गाईडन्स दिलं तुला?
स्वरूप सर.
स्वरूप सर आणि ह्यांनी सगळ्यांनी ॲक्चुअली.
ओके.
हो.
सर तुम्ही पण सांगायचे दोघांबद्दल एक-एक गोष्ट.
<chuckles> हां, तेच की आता.
आठवत नाहीये त्यांना तुमच्याबद्दल.
नाही, नाही, नाही. खूप सारं आहे असं काय सांगायचं
<chuckles>
अरे बापरे!
कुठलं स्पेशल हे कळत नाही.
हं.
हां. जसं की हिने स्वतःच सांगून टाकलं की ते विचार करवालं आणि रजतनी स्वतःच सांगून टाकलं की त्याला <laughs> कॅमेरा अँगल विषयी माहिती नसायचं, त्याचा पहिला चित्रपट असल्यामुळे.
हां, हां, हां. हं, हं, हं.
पण तो एवढा डेडिकेट असायचा ना की तो प्रत्येक सीनमध्ये 100% द्यायचा. आम्ही पण द्यायचो, पण जेव्हा कॅमेरा <laughs> माझ्यावरती असेल किंवा क्लोज असेल, त्या गोष्टी थोड्याशा मला माहिती असल्यामुळं.
हां, हां. हं, हं, हं.
पण हा रजत असा होता की हा आपला सीन आहे म्हणला ना, तो पूर्ण सीन पण पाठ करून घ्यायचा. त्याच्यामध्ये त्याचे किती डायलॉग आहेत ते नव्हतं पाहत.
<laughs> वाह, वाह!
<laughs>
बरोबर आहे. बरं आता गप्पा गोष्टी तर होतच राहतायत. पण त्यामध्ये ना आपण काय करूयात, आता तुम्हाला मी काही प्रश्न विचारेल, एकाच शब्दात उत्तर द्यायचं हो किंवा नाही.
हो.
ठीक आहे? स्पॉन्टेनियस उत्तर द्यायचं आणि खरं-खरं बोलायचं सगळ्यांनी.
Yes, yes.
Okay, Okay.
okay? दरवाजावरती जे लिहिलेलं असतं पुल आणि पुश, त्यामध्ये किती वेळा कन्फ्युजन झालंय?
माझं तर नेहमी होतं.
नाही
<chuckles>
बऱ्याचदा होतं.
कार्डने उत्तर द्यायचं, हो नाही.
होय. <laughs>
<chuckles> ओके. एक्झाममध्ये कधी कॉपी केली आहे का?
होय.
नाही, नाही, मी नाही केलं यार.
<laughs>
मी इंटेलिजंट होते.
सिरियसली?
हो. <chuckles> मी टॉपर होते.
हो.
होय, होय. <laughs>
आम्ही मागनं टॉपर होते. नुसतं पुढच्याला बघून सांगायचं की बाबा तू लिही, त्यानंतर आम्हाला सांग, 15 मिनिटात आम्ही खरडून घेतो.
अरे.
म्हणजे एकदा माझी कॉपी पकडली होती आणि ती खूप छोटीशी चिठ्ठी होती.
हां.
मला असं वाईट वाटलं, अरे एवढ्याशा छोट्याशा चिठ्ठीमुळे माझी कॉपी पकडली.
<laughs>
तर माझ्याजवळ सगळं आहे, मी त्यांना काढून दिले की हे सगळं लावा. <chuckles> हां, म्हणजे ॲटलीस्ट पकडले तर मला थोडंसं वाईट तरी वाटू द्या.
<laughs> अरे हां, म्हणजे एवढं चिडचिड.
<chuckles>
कधी घाई गडबडीमध्ये गोंधळात मेसेज करायचा होता एकाला आणि केला तिसऱ्यालाच, कधी झालंय?
हां, एकदा झालंय, एकदा.
नाही, माझ्यावर नाही.
माझ्याकडनं झालेलं आहे.
ओके, मुलींचंच होतं तसं.
हो यार,
<chuckles>
<chuckles>
स्क्रीनशॉट काढलं होतं एक आणि चुकून सेंड झालं यार.
सेम.
हां ना, सेम पर्सनला.
बाबांना नाही पाठवलं ना?
नाही. <laughs> नाहीतर बाबांनी पकड.
<laughs> बरं, कधी असं झालंय का, की वाढदिवस आहे, पण तुम्हाला तारीखच माहीत नाही आणि चुकीच्या तारखेला त्यांना विश करून टाकलंय?
म्हणजे कोणाचं
नाही, मला तर नाही.
नाही,
मला पण
म्हणजे मी
तसं नाही झालं.
नाही.
वाढदिवस आहे हेच विसरून जातो. <laughs> तर विश करायचा संबंधच येत नाही.
म्हणजे लक्षातच नाही राहत. ओके. कधी गाडीच्या डिक्कीत चावी हरवली का? अशी ठेवली आणि विसरलो पण?
नाही. नाही, नाही,
नाही.
नाही.
नाही, कधीच नाही.
वॉव!
मुली तर किती सिक्युअर असतात
हं, हं, हं.
माहिती आहे किती मग चांगली ड्रायव्हिंग येते तिला.
थिंग्सच्या बाबतीमध्ये. तेव्हा येत नव्हती.
नाही.
तेव्हाची गोष्ट वेगळी होती.
एक फिल्मला झालं होतं माझ्याकडून, म्हणजे चावी अशी हरवली होती की माझ्या खिशामध्ये होते आणि कपडे चेंज केल्याच्या नंतर ते तिथंच राहिलं आणि मी दुसरी जी पॅन्ट घातली त्याच्यामध्येच पाहत बसले, अरे चावी कुठे गेली, चावी कुठे गेली.
हं. तिथेच राहील.
मग तो जो होता ना ज्याची कार होती तो म्हणला, अरे तुला काहीच कसं काय वाटत नाही. <laughs> मी म्हणणार, अरे करायचं तर काय करायचं आता, <laughs> चावी तर हरवलेली आहे. आणि आपण अशा ठिकाणी की इथून कमीत कमी 60 किलोमीटरवरती जे रिप्लेस करणारे लोक राहतात किंवा नाही का चावी बनवून देतील असे लोक.
हं. हं, हं.
तर मी विचार करतोय की काच फोडायची का वायर तोडायची. <laughs> हा एकदम कन्फ्युज झालाय की अरे आता मी काय करू, असं होतं.
हं, हं.
म्हणजे मी लगेच मार्ग काढून मोकळा होतो, जो पण काही खर्च आहे तो नंतर बघता येईल, पण ॲटलिस्ट त्या सिच्युएशनला मी इझिली कशा घ्यायचा ते विचार करत असतो.
हं, हं. टॅकल केलं. हं, हं. नाही बरं, आता कधी रडायचंय पण रडायलाच येत नाही म्हणून कांदा समोर ठेवून असं कट करत ॲक्टिंग केली का रडायची? हो, हो.
<laughs> खूप वेळा.
कधी केली आहेस?
कॉलेजला नव्हतं जायचं होतं ॲक्चुअली मला आणि माझ्या घरचे एक्झाम्स होते आणि मला नव्हतं, मी प्रिपेअरच नव्हते तेव्हा.
हां.
ठीक आहे, मला मला नाही जायचंय.
रडायचं.
<laughs>
लहानपणी झालेलं आहे.
हं.
लहानपणी.
माझा रडायचा सीन होता. ते लहान बहिणीवर जसं जातो मी त्याला म्हणजे पिकअप करायला जातो शाळेमध्ये, तर हा सर्व घडलेला असतो.
हं.
मग तेव्हा जातो मी, पाहतो तिथं लहान बहिणीला, तर तिथं मला रडायचं होतं, पण रडूशी पण येत नव्हतं. तर स्वरूप सरांनी म्हटलं की ते ग्लिसरीन घ्या आणि पूर्ण डोळ्यात टाक आणि नुसतं रडायचं काम चालू कर.
हं. हं.
तर ग्लिसरीन टाकून पण पाणी येत नव्हतं, तर ते स्प्रे मारून मारून म्हणत होते, तू जोराजोरात ओरड, तर लोकांना तरी वाटेल की बाबा तू रडतोय म्हणून.
बापरे! स्ट्रगल. बरं, चित्रपटाच्या आधी किती जणांना तुम्हाला माहीत होतं की त्याचं करेक्ट प्रोनाउन्सिएशन पॉस्को नाही पॉक्सो आहे?
येस, माहित होतं.
हां, माहीत होतं.
हो, माहीत होतं.
माहीत होतं ना मला मला माहीत होतं.
होय.
नंतर नंतर कळलं.
माहीत होतं. तुम्हाला नव्हतं माहिती.
नाही, माहीत नव्हतं.
ओके. बरं. ठीक आहे. आता ना आपण काय करूयात, आता मी तुम्हाला काही चित्रपट जे आहेत त्यांचे जे थीम्स आहेत ती थीम मी एका लाईनमध्ये किंवा एका सेंटेन्समध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेल आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी हात वर करायचं आणि बरोबर उत्तर द्यायचं.
ओके.
ओके.
ठीक आहे. एक चित्रपट आहे ज्यामध्ये स्त्री स्त्रीलिंग पुल्लिंग होते, पुल्लिंग स्त्रीलिंग होते. मराठीचा क्लासिक सिनेमा आहे. आपली आयडेंटिटी आहे ती सोडतात. स्त्रीलिंग पुल्लिंग होतं आणि पुल्लिंग स्त्रीलिंग. खूप क्लासिक सिनेमा आहे.
तर नाही माहिती.
काय नाव आहे त्याचं मला?
अशी बनवा बनवी.
अरे, अरे!
अरे
एकदम भारी. ओके. एक असा चित्रपट आहे ज्यामध्ये पूर्ण कॉलेजची धमाल मस्ती दाखवली, मग त्यामध्ये लव्ह अँगल आहे, मित्र, सगळं सगळं आहे. कोणतं?
दुनियादारी.
परफेक्ट, करेक्ट.
बरं.
दुनियादारी,
दुनियादारी.
ओके.
दोस्ती यारी.
आता असा एक चित्रपट ज्यामध्ये आमदाराच्या पोरीला एका गरीबाशी लग्न करू वाटतं, म्हणजे?
सैराट.
Very good, very good.
नाही, लग्न पण करते ती.
बर. हो, हो.
हां, लग्न पण करते.
<chuckles> बरोबर. बरं, आता त्या त्या सैराटवरनं मला असं आठवलं, की तुम्ही सगळेजण आता नवखे आहात आणि जेव्हा नवखे असतात आपल्या समोर खूप सारे चॅलेंजेस असतात, बऱ्याच गोष्टी असतात, ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात.
हं, हं.
म्हणून तुमचं समोरचं जे व्हिजन आहे ते काय आहे? तुझं दिव्या?
समोरचं व्हिजन लाइक
आणि तुला अजून पुढे काय करायची इच्छा आहे? कारण तू आता पहिल्यांदा स्टेप टाकतीयेस मग.
हो. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जे नवीन कलाकार आहेत, स्ट्रगल करत असतात, तर मग होप्स नाही तोडायला पाहिजे.
हं, हं, हं.
कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे आणि प्रयत्न करत राहायचं <chuckles> आयुष्यामध्ये.
हं.
ज्याचं नशिबात असतं ते नक्कीच भेटतं ऑब्व्हियसली. आणि हो,
जसं शशी सरांना भेटलंय.
<chuckles>
शशीचं नशीबच खूप चांगलं आहे.
<chuckles>
अरे नाही.
<laughs>
<chuckles>
बरोबर.
आणि ह्या फील्डमध्ये म्हटलं तर करिअरच्या हिशोबाने नका बघू मोस्टली. कारण असं आहे की हां, होतं, नाही पण होत. ते डिपेंड करतं.
हं.
पण साइड वाईज काही ना काहीतरी चालू ठेवायला पाहिजे. एज्युकेशन पण महत्त्वाचं आहे.
हं, बरोबर.
तेवढंच.
तर तुमचं वैयक्तिक मत काय?
माझं मी स्वतःला सांगेन, मी 9th क्लासपासून मी प्रयत्न करतोय.
बापरे!
म्हणजे मी 9thमध्ये असताना सह्याद्रीवरती सिरियल करायचो आणि पिक्चरचे ऑडिशन वगैरे देत राहायचो.
हं.
मग कुठं कास्टिंग होईल हे म्हणजे पथनाट्य, महानाट्य, गणपती शो, त्यानंतर इलेक्शनमध्ये मार्केटिंगसाठीचे शो, असं कुठलंच सोडलं नाही आहे मी.
हं. हं, हं, हं.
<chuckles> सगळं केलेलं आहे.
हं.
म्हणजे ग्राउंड लेवल जे पण आहे ते मला आवडतं. म्हणजे आताही जर का मला संधी मिळाली तरी मी ते करायला मला असं नाही वाटणार. आणि एक शॉर्ट फिल्म केली, त्याच्यानंतर मग डायरेक्ट चित्रपट मिळाला मला.
वाह!
म्हणजे तो माझा पहिला चित्रपट होता आयटमगिरी.
हं, हं, हं. अच्छा.
आणि त्याच्यामध्ये त्याच्यातला रोल आवडल्यामुळं खिचिक हा चित्रपट मिळाला.
हं, हं, हं.
खिचिकमध्ये सिद्धार्थ जाधव आहे, प्रथमेश परब आहे, म्हणजे जे 5-6 लीड आहेत त्याच्यामध्ये मी पण एक आहे.
हं, हं. वाह!
आणि मग खिचिकमधून हा चित्रपट मिळाला. म्हणजे एक कुठेतरी आयटमगिरी पण याला कारणीभूत आहे, कारण आयटमगिरीचे प्रोड्युसर होते अमित तावरे, त्यांनी इकडे मला रेफरन्स दिला.
अमिताभ रे. हं, हं, हं. वाह!
असा हा प्रवास आहे. असं नाही की लकी आहे, लकी असतो तर 9th क्लासपासून करतोय म्हटल्यावर आतापर्यंत सगळ्यांना माहिती असायला पाहिजे होतं.
हो, हो. हं.
<chuckles> फक्त एवढंच आहे की हार्ड वर्किंग आहे आणि कसोटी मॅच सारखा टिकून आहे.
हं, हं.
ॲटलिस्ट एक रन का होईना पण काढतोय म्हणजे.
फार महत्वाचं आहे ते तर.
<laughs>
सर, तुमचं मत काय?
मी अगोदर विचार करायचो की हा इंडस्ट्री म्हणजे काय आहे, लोकं तिथवर कसे काय पोहोचू शकतात आणि जर पोचले तर ते ॲक्ट कसं करतात, स्क्रीनमध्ये कसे काय काम करू शकतात.
हं, हं.
तर स्वरूप सरांनी मला संधी दिली.
हं.
तर स्वरूप सर म्हणले की तू ये, तू प्रयत्न कर, ऑडिशन दे. ऑडिशन दिली मी, तर मी दिलं, सिलेक्शन झालं माझं लकीली. तर स्वरूप सरांनी म्हटलं की तुला हे कॅरेक्टर देतो मी, तुला पूर्ण शार्प करायचं काम माझं आहे, मी करून घेतो. तर माझ्या मागं त्यांनी एवढी डोकं फोडी केली की 3 महिने वर्कशॉप घेतलं सरांनी.
हं.
मग ते झाल्यानंतर कुठेतरी मी लकीली चांगला हे केलेलं, मग एकदा झाल्यानंतर मग मला सेकंड पिक्चर भेटलेला आहे खुर्ची म्हणून, त्याच्यामध्ये लीड विलन दाखवलो.
हं. वॉव!
मग आता तिसरं पिक्चर माझं चालू आहे पुणे टू गोवा, ते हिंदी पिक्चर आहे, बॉलिवूड.
हं.
तर तसं सर्व thanks स्वरूप सरांना जातो की त्यांनी मला बोलवलं, तो म्हटलं तू करू शकतो. शाप केला, धक्का दिला पुढं, तर धक्का असा दिला आहे की माझी गाडी पुढं चालूच लागली, नवीन नवीन काय भेटायला लागलं मला.
हं. हं, हं, हं. मस्त. कारण आपल्या मराठी सिनेसृष्टीमध्ये अनेक असे चित्रपट असतात, पण त्यामध्ये फार कमी चित्रपट आहेत जे अशा विषयांना हात लावतात आणि त्यामधलाच एक आपला चित्रपट आहे पोस्को 307 म्हणून.
डेफिनेटली.
पण त्यावेळेस काही आराखडे असतात जे आपल्याला त्या आराखड्याच्या आतच आपल्याला काम करावं लागतं.
बरोबर.
आता ते कितपत काम केलं आहे ते आपण 16 तारखेला पाहूयात.
Yes, yes.
Yes.
बरं, आता मी सगळ्यांच्या तोंडून स्वरूप सर, स्वरूप दादा, स्वरूप दादा ऐकलंय.
हं.
त्याच्या वतीने एक असा मेसेज पाहिजे मला ऑडियन्ससाठी की का तुम्ही आवर्जून हा चित्रपट बघायचा आहे?
मेसेज हाच आहे की जसे तुम्ही मला आता म्हणाले की हा एक सोशल मेसेज देणारा चित्रपट आहे आणि हा एक अवेअरनेस निर्माण करतोय समाजासाठी.
हं.
तर मराठीमध्ये असे चित्रपट बनत नाहीत का? तर बाबा ऑडियन्सला काहीतरी मसाला पाहिजे, काहीतरी कॉमेडी पाहिजे, काहीतरी थ्रिल पाहिजे, पण एक सामाजिक संदेश कोणाला नको आहे.
हं.
पण असे पण चित्रपट बनले पाहिजेत जेणेकरून लोकांना कळेल.
हं.
जसं की आता खूप साऱ्या लोकांना माहिती नव्हतं की पॉस्को काय, तर अशा प्रकारची जागृती ही गरजेची आहे.
हं, बरोबर आहे. हं.
तर ॲटलिस्ट अशा चित्रपटांना जे की काहीतरी सामाजिक संदेश देतात, अशा चित्रपटांना पाहिल्याच्या नंतर जे पण नवीन रायटर आहेत किंवा डिरेक्टर आहेत ते हिंमत करतील असेच नवीन चित्रपट बनवण्याची.
हं. हं.
तर त्यांना ती हिंमत देण्यासाठी का होईना स्वरूप सरांनी केलेल्या ह्या पहिल्या प्रयत्नाचा आपण चित्रपटगृहात जाऊनच पाहिलं पाहिजे.
हं.
आणि प्रत्येक मुलींनी स्टँड घ्यायला पाहिजे ॲक्चुअली राइट टायमिंगवरती.
बरोबर. ते फार महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
नाहीतर फक्त कॉमेडी कॉमेडी म्हणून मराठी चित्रपटाचा दर्जा थोडासा कमी होत चाललाय.
हो. कॉमेडी, मसाला, बॉलिवूड ते सगळं भेटतं. पण हे जे आहे ना, हे ॲक्चुअली एक मेसेज आहे प्रत्येकाला जे पोहोचलं पाहिजे ॲक्चुअली.
हं.
आणि स्वरूप सरांनी एवढं चांगलं एक गिफ्ट दिलेलं आहे, ते मला सरप्राईजली सांगत होता 9 तारीख, 9 तारीख, 9 तारीखला करणार, पण त्यांनी नेमका माझ्या वाढदिवसाच्या दिवशीच पिक्चर केलेलं आहे 16 तारखेला, 16 मे.
वॉव!
तर त्यांनी म्हटलं तुझ्यासाठी सर्वात मोठं गिफ्ट दिलेलं आहे 16 तारखेला, तू येऊन नक्की पहा आणि सगळ्यांना मेसेज दे पाहिला.
हं.
मी डेफिनेटली म्हणणार की येऊन बघावे.
आणि याच्या 3 दिवसानंतर माझा बर्थडे 19thला.
अरे वाह! बरं, NewsUncut तुम्हा दोघांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा
<laughs>
Thank
ॲडव्हान्समध्ये.
Thank you, thank you, thank you,
ॲडव्हान्समध्ये माझ्याकडून.
बरं मंडळी, कारण खूप चित्रपट असे असतात की आपण एकदा बघतो आणि विसरून जातो. अर्थातच हा चित्रपट त्यामधला नसावा आणि नाहीच आहे. आणि तुमचा अभिनय ते प्रेक्षक 16 तारखेला बघतीलच.
Yes, yes.
तुम्ही News Uncut आला, वेळात वेळ काढून आला, त्याबद्दल न्यूज अनकटच्या संपूर्ण टीमतर्फे मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
yes, yes.
Thank
thank you,
धन्यवाद,
you so much for coming.
धन्यवाद.
धन्यवाद.
thank you.
Thank you.